उद्धव-राज आणि पवार काका पुतण्याच्या युतीबाबत chaganbhujbal यांनी सध्या मोठं विधान केलंय. udhhavthakrey आणि rajthackeray एकत्र येतील याची शक्यता नाही असं भुजबळ यांचं म्हणणं आहे. तर sharadpawar आणि ajitpawarही एकत्र येणार नाही असा मोठा दावा chaganbhujbal यांच्याकडून केला गेलाय. sharadpawar यांची आयडिओलॉजी वेगळी आहे, ते भाजपा सोबतही जाणार नाहीत असंही भुजबळ म्हणतायत. दैनिक पुढारीच्या मुलाखतीमध्ये chaganbhujbal यांनी हा मोठा दावा केला.
ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता वाटते?
आता प्रयत्न त्यांचे सुरू आहेत. काय असं आहे की माझ्या यांनाही शुभेच्छा आहेत, त्यांनाही शुभेच्छा आहेत, त्यांनाही शुभेच्छा आहेत. मागे सांगितलं कौटुंबिक वाद मिटून एकत्र, परंतु हे आपलं एक विशफुल थिंकिंग आहे.
हो.
राजकारणात त्याचा काही फारसा काही उपयोग होत नाही का, पण मला तूर्त तरी वाटतं की हे काय होणं सगळं फार कठीण दिसतं आहे. पवार साहेबांची एक विचारसरणी आहे, एक आयडिओलॉजी आहे, ती ते त्यांना सोडायची नाही. संपलं की मला मी इथे जाणार नाही, बाकी इतर ठिकाणी माझं ठीक आहे. आता ते त्यांचं मत त्यांनी आयडिओलॉजी सांगितली. बरं, ते आजची नाही, पहिल्यापासून जे आहे त्यांच्या.
हो. परंतु मग दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाही का कधी?
हां,
दोन्ही राष्ट्रवादी कधी एकत्र येणार नाहीत का?
मला तूर्त तरी असं वाटतं की अजिबात तशी काही शक्यता दिसत नाही.